Audio Jungle. Audio Jungle.
आपल्या श्रीरामपूरचे जिल्हा न्यायाधीश माननीय श्री साळवी सर, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष रस्ते सुरक्षा समिती अहिल्यानगर श्री पंकज आशिया सर, आपल्या श्रीरामपूरचे एस डी एम सावंत पाटील साहेब, आपले डी वाय एस पी भवर साहेब, आपल्या तालुक्याचे तहसीलदार मिलिंद वाघ साहेब, आमचे माजी कार्यालय सहकारी संदीप निमसे साहेब, पी I Deshmukh Saheb, I M एचे president Awate कुटे साहेब, तसेच इथे जमलेले सर्व वकील संघाचे अध्यक्ष थोरमडे साहेब आहेत, विविध पत्रकार, विविध ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी, सामान्य नागरिक, वितरक, आपला सर्वांनाच माहिती आहे की दरवर्षी जानेवारीमध्ये आपण रस्ते सुरक्षा महिना हा साजरा करतो. सर्वप्रथम मी माननीय जिल्हाधिकारी यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी सब डिव्हिजन लेवलच्या ऑफिसचा आपण सर आज उद्घाटक म्हणून उपस्थित आहात. सर, सरांसोबत काम करण्याचा मला खरंच भाग्य लाभलं मागच्या वर्षभरात. सरांची पर्सनॅलिटी निश्चित स्मार्ट आहे, तसंच त्यांचं कामही स्मार्ट आहे. मी जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीमध्ये बघितलंय, प्रत्येक गोष्टी अत्यंत मायन्यूटपणे सरांनी विविध डिपार्टमेंट असतील, पी डब्ल्यू डी असेल, एन एच I असेल, आरोग्य विभाग असेल, पोलीस असेल व एन जी ओ देखील असतील, यांना रस्ते सुरक्षेच्या कामामध्ये सक्रियपणे सहभागी करून घेतलंय. सर नेहमी सांगतात की आपण बऱ्याचदा बालमृत्यू असतील, माता मृत्यू असतील, याच्यामध्ये एवढं सारं बजेट येतं, पण याच्यातला जो रिझल्ट असतो आपल्याला एवढा मिळत नाही. पण रस्ते सुरक्षा एक अशी गोष्ट आहे, यात आपण कमीत कमी बजेटमध्ये पण आपण जर सर्वांनी सक्रियपणे आणि समन्वयपणे काम केलं तर आपण खूप चांगला रिझल्ट आणू शकतो. हे खरं देखील आहे. आपण जर बघितलं अहिल्यानगरमध्ये मागच्या वर्षी जवळपास नऊशे अठ्याहत्तर नागरिकांनी रस्ते अपघातामध्ये आपला प्राण गमावला, पण रस्ते सुरक्षा समितीच्या माध्यमातून जे वर्षभर काम झालंय सर, आता नोव्हेंबरपर्यंतची जी फिगर आहे सर, तर जवळपास मागच्या वर्षी म्हणजे जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस एकूण सतराशे अठ्ठावन्न अपघात झाले होते, त्यामध्ये आठशे दोन नागरिकांनी आपले प्राण गमावले होते. पण आपण सरांच्या अध्यक्षतेखाली जे काम केलंय यामध्ये नोव्हेंबरपर्यंत सातशे एक्क्याऐंशी ही जरी आपल्याला दोन ते तीन टक्क्याची रिडक्शन दिसत असली पण ही सिग्निफिकंट आहे. आपण जर बघितलं मागच्या दहा बारा वर्षापासून एक्सेप्ट कोविड इयर्स ही अपघातामध्ये आपली वाढ होत होती, ती आपण कुठेतरी रिव्हर्स करू शकलो. यामध्ये सरांच्या अत्यंत संवेदनशील नेतृत्वाचा हा निश्चितच परिपाक आहे. त्यानिमित्ताने आपल्याला आवाहन करतो की आपण देखील टाळ्यांच्या गडगडाटात सरांचं अभिनंदन करावं. सर, रस्ते सुरक्षेचा जरी हा महिना असला तरी वर्षभर कार्यालयातर्फे विविध उपक्रम राबवले जातात. सर, आपल्या कार्यालयाचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी निमसे साहेब यांच्या संकल्पनेतून सर आम्ही गणेशोत्सव दरम्यान बाप्पांच्या गप्पा हे अभिनव उपक्रम राबवला होता सर, ज्यायोगी आम्ही गणेश मंडळाला भेटी देऊन विविध व्हिडिओ केले, तिथे सेल्फी पॉईंट उभारले सर. त्यानंतर आपला जर आपण सब डिव्हिजन बघितलं, मेजॉरिटी सर ग्रामीण भाग आहे, इथे पहिल्यांदा सन्मान नवदुर्गांचा हा आपण नवरात्रोत्सव दरम्यान कार्यक्रम राबवला सर. इथे प्रत्येक तालुक्यामध्ये महिलांची आपण हेल्मेट बाईक रॅली घेतली सर, हे मोठ्या शहरात आपल्याला बघायला मिळतं, पण अत्यंत उल्लेखनीय बाब म्हणजे कोल्हार सारख्या सर ग्रामपंचायत आहे, तिथे देखील जवळपास दोनशे अडीचशे महिला बाईकस्वार समाविष्ट झाले होते सर. त्यांनी महिलांची रॅली काढून एक अत्यंत पॉझिटिव्ह असा रस्ते सुरक्षेचा संदेश दिलाय सर. सर सोबतच या कार्यालयाचं मगाशी जसं आपल्याला सांगितलंय बाजूला सर व्हेकलचं इन्स्पेक्शन अँड सर्टिफिकेशन, म्हणजे आतापर्यंत सर आपण आपला motor vehicle inspector manually inspect करायचा, पण आता मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट हायवेचा जो एटीएस म्हणजे ऑटोमेटेड टेस्टिंग स्टेशन सर, गाड्याची जी तपासणी आहे परिवहन वाहनाची जी जवळपास दर दोन वर्षांनी केली जाते, ही पूर्णतः सर ऑटोमॅटिक पद्धतीने सेन्सर बेस्ड होणार आहे. इथे मॅन्युअल इंटरव्हेन्शन राहणार नाही सर. आपल्या कार्यालयात लवकरच सर उद्घाटन होईल सर त्याचं देखील. सर अजून एक आहे आपल्या ड्रायव्हिंग टेस्टच्या संदर्भात sir, automated driving test track हा देखील आपल्या कार्यालयात प्रस्तावित आहे सर, पण याला तीन चार वर्ष लागतील सर. या निमित्ताने मी आपल्याकडे एक मागणी करू इच्छितो सर. आता ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जातात मागच्या बाजूला सर, तो मातीचा सरफेस आहे सर. जर आपण काही टेम्पररी अरेंजमेंट जर टीपीडीसीमधून किंवा जिल्ह्यातून करू शकलो सर तर आपण ते निश्चित करूया सर, जेणेकरून ड्रायव्हिंग टेस्टची क्वालिटी अजून सुधरेल सर. या रस्ते सुरक्षा महिन्याच्या दरम्यान सर विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, जसं आता बाईक रॅली आहे.
यांच्या मार्फत जे कार्यक्रम आहे रस्ता सुरक्षा अभियान, त्यासाठी उपस्थित श्री सिद्धार्थ सानवे साहेब, जिल्हा न्यायाधीश श्रीरामपूर, माजी प्रशासनातील सहकारी श्री किरण सावंत पाटील साहेब प्रांताधिकारी, इथे उपस्थित deputy R T O, deputy S P Jaydatt Pawar साहेब, तहसीलदार श्री मिलिंद वाघ साहेब, इथे उपस्थित ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि विशेष करून इथे उपस्थित आजचे या कार्यक्रमासाठी मीडियाचे सर्व लोक आणि त्यांच्यासोबत सर्व नागरिक, सर्वांचं मी खूप खूप स्वागत करतो. जसं की प्रास्ताविकमध्ये पण सांगितलं की आपले जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दरवर्षी जे नंबर ऑफ ॲक्सिडेंट्स आणि त्याच्यामध्ये होणारे जे मृत्यूचे प्रमाण आहे तो खूप मोठा नंबर आहे आणि आपण कंटिन्युअसली त्या विषयाबद्दल जिल्ह्यामध्ये काम आपलं चालू असताना सुद्धा जसं आपण रोड सेफ्टीमध्ये म्हणतो की चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत, चार ई ज्याला म्हणतो आपण. पहिला पार्ट आहे इंजिनिअरिंगचा, की रोडची डिझाईन म्हणजे त्या ठिकाणी रोड डिझाईन करताना काहीतरी चूक झाली आहे का किंवा कुठे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकतो, त्याच्यावर आपण काम करतो. सेकंड पार्ट असतो आपला एन्फोर्समेंटचा, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीसचा आणि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचा पण महत्त्वाचा रोल आहे की जे ड्रायव्हर्स आहेत ते गाडी चालवताना प्रॉपर चालवत आहे किंवा नाही, ड्रिंक अँड ड्राईव्हचे केसेस असतील, हेल्मेटचा वापर असेल, सीट बेल्टचा वापर असेल किंवा रॉंग साईडची ड्रायव्हिंग किंवा चुकीची ड्रायव्हिंग करणारे लोक आहेत त्यांच्यावर कसं आपण एन्फोर्समेंटची कारवाई करतोय, तो एक पार्ट आपला महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर तिसरा पार्ट आपल्या याच्यामध्ये आहे की आपण कसा लोकांमध्ये एज्युकेशन अँड अवेअरनेसवर काम करतो. जे पण आपले ग्रामपंचायती आहे, शाळा आहे, तर आपण प्रास्ताविकमध्ये पण सांगितलं की कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत पण आपला संवाद आतापासून करणे गरजेचं आहे. म्हणजे ते काहीतरी सोशल मीडियावर रील्स वगैरे पाहणे किंवा मूवीज त्याच्यातून इन्फ्लुएन्स होईन, आपण पाहतो की लोक हेल्मेट वापरत नाही किंवा रोडवर काही स्टंट वगैरे करतात, ते आतापासूनच ते हॅबिट्स वगैरे कंट्रोल करणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्व सर्व जे मीडियाचे आपले बांधव आहे त्यांचा पण महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यासोबत कॉलेजचे सर्व प्रिन्सिपल, हेडमास्टर, टीचर्स आणि पेरेंट्स यांचा देखील महत्त्वाचा रोल आहे की त्यांनी पण या पॉईंटवर अवेअरनेस आणि एज्युकेशनवर काम केलं पाहिजे. आणि फोर्थ पार्ट असतो आपला इमर्जन्सी गिअरचा, त्याच्यामध्ये आरोग्य विभागाचा महत्त्वाचा रोल आहे की प्रिव्हेंटिव्ह पार्ट पण आहे त्याच्यामध्ये, की आपण जे पण ड्रायव्हर्स आहेत त्यांचे I taste वगैरे, ते खाजगी असतील किंवा शासकीय यंत्रणाचे ड्रायव्हर्स असतील. आणि त्याच्यासोबतच आपण इमर्जन्सी गिअरमध्ये कशी लोकांना मदत करू शकतो की आपले जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत, शासकीय असतील किंवा खाजगी, त्या ठिकाणी ट्रॉमा केअर किंवा पहिला एक तास ज्याला आपण म्हणतो की गोल्डन आवर आहे, त्याच्यामध्ये आपण लोकांची मदत करू शकतो. ॲम्ब्युलन्स ट्रान्सपोर्टेशनचा पार्ट असेल, या सर्व गोष्टींवर आपण सर्व लोकांनी काम करणे गरजेचं आहे. आपले ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी असतील किंवा पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, पी डब्ल्यू डी नॅशनल हायवेचे लोक आहेत, ते सर्व या पॉईंटवर काम करतात. जिल्ह्यामध्ये आपण मागच्या एक वर्षामध्ये जवळपास जसं की सांगितलं की दोन ते तीन टक्के रिडक्शन आपण करू शकलो. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस ब्लॅक स्पॉट्स आहे आजच्या परिस्थितीमध्ये, त्यापैकी आपण मागच्या महिन्यापर्यंत आपण अकरा त्याच्यातून एलिमिनेट केले आणि आपला टार्गेट आहे की मार्चपर्यंत आपण जे आयडेंटिफाईड ब्लॅक स्पॉट्स आहेत ते शंभर टक्के मार्च एप्रिलपर्यंत आपण क्लिअर करू. आणि त्याच्यासोबतच आपले जिल्हा नियोजन समितीमधून त्यांनी जशी मागणी केली आहे ते यांचे प्रस्ताव असतील किंवा ज्या ठिकाणी रोड डिझाईन वगैरेचे इश्यू असतील, शंभर टक्के डी पी सी मार्फत पण आपण त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जिल्हा प्रशासनच्या आणि सर्व सर्व यंत्रणाचा असेच प्रयास आहे, पण त्या सर्व प्रयत्नांमध्ये समाजच्या सर्व लोकांची पण भूमिका आहे की जे पण आपले घटक आहेत सर्व लोकांचा सहभाग अपेक्षित आहे. मी जे आर टी ऑफिसनी खूप छान नियोजन केलं आहे कार्यक्रमासाठी त्यांचा मी खूप खूप अभिनंदन करतो आणि विशेष करून परत सर्व लोकांना मी आवाहन करतो की त्यांनी या जे रोड सेफ्टीचं जे इनिशिएटिव्ह आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त सहभाग घ्यावा आणि कसं आपण आपले जिल्ह्याचे सर्व सर्व नागरिकांची ट्रॅव्हलला सेफ करू शकतो आणि कसं लोकांचा जीव वाचू शकतो यासाठी सर्व लोकांनी प्रयत्न करावा असं मी म्हणून माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या अहिल्यानगरचे माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर श्री पंकज आशिया सर. सर, आपण अतिशय व्यस्त वेळेचा आपण दोघं जण इथं आला आणि आम्हाला या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहिला, त्याच्याबद्दल मी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूरच्या वतीने नव्हे तर पूर्ण परिवहन विभागाच्या वतीने आपला खूप खूप आभारी आहे की आपल्या नुसत्या येण्याने किंवा आपल्या उपस्थितीमुळे आमच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये हा रस्ता सुरक्षा अभियान एक महिन्याचं नव्हे एक वर्षभर काम करण्यासाठी एक वेगळी ताकद आणि एनर्जी आलेली आहे. मी सर्व आपला खूप खूप आभारी आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय श्री किरण सावंत पाटील, माननीय प्रांताधिकारी साहेब, सर आपण यापूर्वी पण आपल्या कार्यक्रमातून खूप मार्गदर्शन केलं, वेळेअभावी आपण बोलला नाही आणि त्या पद्धतीने आपण सांग मागच्या वेळेस भाषण केलं होतं, असं वाटत नव्हतं की आपण महसूल विभागात, आपण परिवहन विभागात असल्याचे आम्हाला प्रतीत झाले होते. त्याबद्दल मी सर आपल्या उपस्थितीबद्दल आज आभार व्यक्त करतो. माननीय श्री जयदत्त पवार साहेब, पोलीस उपाधीक्षक श्रीरामपूर सर, आपण उपस्थित राहिलात. आपल्या मागे खूप गडबड आहे, आम्हाला माहित आहे. आपण वेळेवरती आलात आणि उपस्थित राहिल्याबद्दल आपला आभारी आहे. सर, आपल्याकडे अजून काही प्रोग्राम्स आहेत, त्यामध्ये आपण नक्कीच मार्गदर्शन करायचे. आपल्या कार्यक्रमासाठी आपले तालुक्याचे तहसीलदार साहेब श्री मिलिंद वाघ साहेब, सर, आपण व्यस्त वेळेत आजच्या छोटेखानी कार्यक्रमात उपस्थित राहिलात, मी आपला खूप खूप आभारी आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे सहकारी आणि या कार्यक्रमाचे सह आयोजक माननीय नितीन देशमुख साहेब, पोलीस निरीक्षक साहेब, मी आपला मुक्ता साहेब एक मिनिट जरा प्लीज, एक मिनिट आमचं होऊ द्या. नितीन देशमुख साहेब, आपण उपस्थित राहिला, मी आपला खूप खूप आभारी. परंतु हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी समोर बसलेले आपणच नसता तर हा कार्यक्रम सक्सेसफुल झाला नसता. त्यामुळे समोर बसलेल्या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. कार्यक्रमाची शोभा ही वक्त्यापेक्षा श्रोत्यांनी जास्त वाढते आणि श्रोते किती श्रवणीय आहेत याच्यावरती कार्यक्रमाचा पुढची दिशा ठरते. आज आपण श्रीरामपूर सारख्या छोट्या गावामध्ये, आज आपण श्रीरामपूर सारख्या छोट्या गावात, छोटं का म्हणायचं कारण जिल्ह्याचं गाव सध्या नाही म्हणून श्रीरामपूर जिल्हा डिक्लेअर झाला नाही म्हणून आपण या गावामध्ये एक छोटीशी बाईक रॅली आयोजित करत आहोत. या बाईक रॅलीचा उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी महोदय करणार आहे. ही बाईक रॅली शहरामध्ये जाताना शहरामध्ये एकाच वेळेस आपल्या तीन चारशे मोटरसायकल, त्याच्या पाठीमागे असणाऱ्या आपल्या पंचवीस ते तीस ड्रायव्हिंग स्कूलच्या गाड्या ज्यावेळेस एकाच वेळेस शहरात जातील तेव्हा शहरामध्ये ट्रॅफिक आपोआप थांबेल आणि लोक बघतील की काय चाललं आहे आणि हा एक चर्चेचा विषय होईल. चर्चेचा विषय याच्यासाठी होईल की सर्वजण आपण हेल्मेट परिधान केलेलं असाल, रस्त्यावरती वाहतूक नियमांचं आपण त्यांना मार्गदर्शन आणि प्रदर्शन करत असाल, या प्रदर्शनामुळे रस्ता सुरक्षेचा मेसेज जाईल. उद्देश हा आहे की सर्वांनी हेल्मेट परिधान करावं, आपणही दररोज हेल्मेट परिधान करावं. विविध ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी, मालक, संचालक इथे उपस्थित राहिले आणि आपण आपल्या वाहनांसह आणि आपल्या प्रशिक्षणार्थींसोबत उपस्थित राहिला त्याबद्दल मी कार्यालयाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. आमच्या कार्य श्रीरामपूर कार्यक्षेत्रातील जे डीलर्स आहेत त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना इथे बाईकसह हेल्मेटसह पाठवलं, त्या सर्व डीलर्सचा मी आभारी आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित मोटर चालक मालक संघाचे अध्यक्ष आयुबाई पोपटिया, आयुबाई कच्छी, संदीप गाडेकर, सलीमबाई मुतासाहेब आणि लबडे मामा, इतरही पदाधिकारी आणि आपले सर्व अध्यक्ष उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे, परंतु या कार्यक्रमात भोके मामा आपण सर्वजण इथं आलात, परंतु हे कार्यालय आपल्या खऱ्या ऋणातून तेव्हाच भेटेल ज्यावेळेस आपला सर्वांचा प्रवास हा रस्त्यावरती सुखकर होईल. आपण सर्वांचा कार्यालयाच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करतो. यानंतर आपण एक मिनिटामध्ये रॅलीच्या उद्घाटनासाठी जाणार. सर्व जे बायकर्स आहेत त्यांनी आपल्या डोक्यामध्ये शिरस्त्राण म्हणजे हेल्मेट परिधान करावं, आपल्या गाडीवर बसावं. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर आपल्या पुढे आमचा इंटरसेप्टर स्क्वॉड असेल, त्या स्क्वॉडच्या पाठीमागे चक्कर मारून आपण श्रीरामपूरच्या विविध भागातून परत इथे येणार आहोत. इथं आल्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र आणि चहा नाश्त्याची सोय केलेली आहे.
रस्ते सुरक्षा या रस्ते सुरक्षा अभियानाच्या उद्घाटनाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे आज जे श्रीरामपूरमधील तरुण आहेत, त्यांचा एक बाईक ग्रुप आहेत, मॅव्हेरिक ग्रुप म्हणून. हे नावाप्रमाणे मॅव्हेरिक नसून अत्यंत जबाबदार बाईक रायडर आहेत व ते या रॅलीमध्ये सहभागी झाले. यामुळे विशेषतः आपण जी जेनजी म्हणतो, हे केवळ बेजबाबदार नाही तर अत्यंत जबाबदार व यांच्या हाती आपल्या देशाचे भविष्य सुरक्षित आहे, असा संदेश या निमित्ताने या बायकर ग्रुपने आपल्याला दिला. सोबतच या कार्यक्रमासाठी विविध श्रीरामपूरच्या कार्यक्षेत्रातील ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी, वाहन वितरक, त्यांचे कर्मचारी, पत्रकार बांधव, विविध वाहतूक व्यावसायिक तसेच श्रीरामपूरमधील नागरिक मोठ्या संख्येने रॅलीस उपस्थित होते. त्यांचे देखील कार्यालय मनापासून आभार मानते. Thank you.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.